आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
कुठलाही सरकारी कर्मचारी जेव्हा निवृत्त होतो, म्हणजेच सेवेतून रिटायर होतो, त्यानंतर कर्मचाऱ्याला पेन्शन म्हणजेच सेवानिवृत्ती वेतन मिळत असते. कर्मचारी निवृत्त झाल्यानंतर मिळणारी पेन्शन हाच त्या कर्मचाऱ्यांचा उत्पन्नाचा प्रमुख स्रोत असतो आणि या पेन्शनचा फायदा कुटुंबाला देखील होत असतो. परंतु बऱ्याचदा काही बाबतीत मात्र या निवृत्ती वेतनाबाबत बरेच वाद कुटुंबामध्ये होताना दिसून येतात. प्रामुख्याने असे वाद हे एखाद्या कर्मचाऱ्याच्या मुलीचा निवृत्ती वेतनातील वाटा या संदर्भात देखील पाहायला मिळतात. यामध्ये आता मिळणारी पेन्शन म्हणजेच निवृत्ती वेतनाबाबत महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने 7 जानेवारी 2025ला एक शासन निर्णय जाहीर केला असून शासकीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनधारकांच्या मृत्यूनंतर अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा मुलीला, मानसिक दुर्बल असलेल्या किंवा अपंग विकलांग असलेल्या अपत्यास कुटुंबी निवृत्ती वेतन प्रदान करण्याबाबत मार्गदर्शक सूचना अशा नावाने हा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला. केंद्र सरकारच्या माध्यमातून या संबंधी असलेल्या नियमात सुधारणा केल्या होत्या. त्यानंतर अशाच प्रकारच्या सुधारणा राज्य शासनाने देखील केल्या आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाहीर केला. अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा मुलीच्या बाबतीत जर बघितले तर मुलीला 24 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिच्या पूर्ण हयातभर म्हणजे आयुष्यभर तिचा पुनर्विवाह होईल तोपर्यंत किंवा तिने स्वतःला कमवायला सुरुवात केल्यानंतर यापैकी जे पहिले घडेल तोपर्यंत कुटुंबीय निवृत्तीवेतन मिळणार. कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वेळी इतर पात्र कुटुंब निवृत्तीवेतनधारकास वारस आणि त्यांच्यासोबत अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा मुलीच्या नावाचा समावेश करण्यात येणार. विधवा मुलीच्या बाबतीत बघितले तर तिच्या पतीचा मृत्यू आणि घटस्फोटित मुलीच्या बाबतीत कायदेशीर घटस्फोट हा शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा जोडीदाराच्या हयातीत झालेला असणे आवश्यक आहे. शासकीय कर्मचाऱ्याचे 2 किंवा त्यापेक्षा अधिक अपत्य असतील तर त्यापैकी शेवटचे अज्ञान अपत्य 21 किंवा 24 वर्षांचे होईपर्यंत कुटुंब निवृत्ती वेतन प्रथमतः अज्ञान अपत्यांना दिले जाईल. मृत झालेला कर्मचारी किंवा निवृत्ती वेतनधारक याच्या पश्चात 24 वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या एकापेक्षा अधिक अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा मुली असतील तर त्यांच्या जन्मक्रमांकानुसार कुटुंब निवृत्ती वेतन देण्यात येईल. मृत कर्मचारी किंवा निवृत्ती वेतनधारक हयात असताना अविवाहित, विधवा किंवा घटस्फोटित मुली पालकांवर अवलंबून असणे आवश्यक आहे. त्याकरता तसेच स्वघोषणापत्र नोटरी करून सादर करावे लागणार आहे. विधवा तसेच अविवाहित किंवा घटस्फोटित मुलीने पुनर्विवाह केला व स्वतः अर्थार्जन सुरू केल्यास त्याने तसे निवृत्तीवेतन घेत असलेला कोषागार कार्यालयाला कळवणे गरजेचे.